तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट समोर येत आहे. येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यावर एकवीसशे रुपये जमा होणार असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यासोबतच कुणाला पाचशे रुपये मिळणार, तर त्यासोबतच कुणाला पंधराशे रुपये मिळणार, तर काही महिलांना एकवीसशे रुपये मिळणार. तर असे कोणते नियम बदलले आहेत ज्यामुळे महिलांना वेगवेगळे पैसे मिळू शकतात, तर याविषयी सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महायुती सरकारने गेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेची प्रचंड चर्चाही झाली. विरोधक सातत्याने योजनेवर टीका करत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने महायुतीने पुन्हा सरकार स्थापन झाल्यास लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु त्याची पूर्तता कधी होईल याचं निश्चित शाश्वती नसल्याचे म्हटले जात आहे. यातच यातच लाडकी बहीण योजनेतील काही लाभार्थी महिलांना केवळ पाचशे रुपये मिळणार असल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. याबाबतच सत्ताधारी विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहे. यातच लाडकी बहीण योजनेतील एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे राज्यातील पात्र लाभार्थी महिलांचे लक्ष लागले आहे. काही दिवसापूर्वी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या निधीबाबत एक पोस्ट करून माहिती दिली होती की अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना, म्हणजे तुम्हाला दुसरा कुठलाही लाभ नसला पाहिजे, तर अशाच महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा पंधराशे रुपये सन्मान निधी म्हणून वितरित केला जात आहे. तसेच इतर शासकीय योजनेचा पंधराशे रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित केला जाणार आहे. याचाच याच शासन निर्णयानुसार अनुसरून नमो शेतकरी योजनेचे दरमहा एक हजार रुपये ज्या महिलांना मिळत असेल, एक हजार रुपये लाभ घेत असलेल्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याहत्तर महिलांना उर्वरित फरकाचे फक्त पाचशे रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे, असे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. तर पाहून घ्या, ज्या महिलांना आता हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे मिळत असेल तर त्या महिलांना फक्त पाचशे रुपयेच सन्मान निधी म्हणून वितरित केला जाणार आहे आणि तुमची पंधराशे रुपयाची भरपाई केली जाणार आहे. ज्या महिलांना कुठल्याही योजनेअंतर्गत जर पंधराशे रुपये मिळत असेल तर तुम्हाला यानंतरचा कुठलाही हप्ता मिळणार नाही. उदाहरणार्थ तुम्हाला संजय गांधी निराधार योजना, जर तुम्हाला श्रावणबाळ योजना अशा योजनेचे जर कुठलेही पैसे मिळत असेल तर अशा महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही. यानंतर अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे ज्या महिलांचे वय आता पासष्ट वर्ष झाले असेल, गेल्या वर्षी अर्ज करतेवेळी ज्या महिलांचे वय चौसष्ट वर्षे होते, आता त्याच महिलांचे वय पासष्ट वर्ष झाले असेल तर अशा महिलांना या योजनेतून बाद करण्याचं काम सरकारने केलं आहे. तर लाडकी बहीण योजनेतील एप्रिलचा हप्ता कधी मिळेल? तर आता पात्र लाभार्थी महिलांची संख्या एक कोटी चाळीस लाख एवढी आहे. साठ लाख महिलांना या योजनेतून निकषात न बसल्यामुळे बाद करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर बाकीचे जे उर्वरित अर्ज आहेत त्या अर्जाची अजून तपासणी सुरूच आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेतील एप्रिलचा हप्ता, लाडकी बहीण योजनेतील महिलांना एप्रिलचा हप्ता कधी मिळेल? तर लाडकी बहीण योजनेतील नियम व निकष बदलण्यात आलेले नाही. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. तर राज्य सरकार अक्षय तृतीयेला महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये पाठवणार असल्याचे सांगितले जात आहे. प्रत्यक्षात लाडकी बहीण योजनेतील हप्ता कधी मिळतो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. एकाही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. पण बदल जरी केला नसेल तरी ज्या महिला आता या योजनेत बसत नसतील त्यांना या योजनेत ठेवणार नाही. निकषाची तपासणी बारकाईने चालू आहे. आतापर्यंत ज्या महिलांच्या नावे चारचाकी वाहन असेल अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. ज्या महिलांना ज्या महिलांचं आर्थिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलं आहे. एकूण रोज राज्यातल्या लाडक्या बहिणींची संख्या लाडकी बहीण योजनेतून कमी कमी होत आहे. लाडकी बहीण योजनेतून केवळ पाचशे रुपये मिळणार असल्याच्या दाव्यावर बोलताना राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले की आमचे म्हणणे आहे की कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. केंद्राचे योजना केंद्राची योजना ही त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा काहीही संबंध नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ती देशातील शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. असे काही असेल तर तुम्ही पाचशे रुपयांची योजना न घेता पाचशे पंधराशे रुपयांचा लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा हे ऐच्छिक आहे, हे आपल्या लाडक्या बहिणीवर सोपवलेले आहे. तर तुम्हाला कुठल्या योजनेचा लाभ पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे. नमो शेतकरी योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा नसेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशे रुपये मिळेल. नम तुम्हाला जर नमो शेतकरी योजना जर पाहिजे असेल तर त्यासोबत तुम्हाला पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेचे मिळणार नाही, फक्त पाचशे रुपयेच तुम्हाला त्यास मिळणार आहे. त्यानंतर दरम्यान लाडकी बहीण दरम्यान लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी सात मार्च दोन हजार पंचवीस ते बारा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत वितरित करण्यात आला होता. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्यात आले होते.
तर आता अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितले आहे की तुम्हाला कोणतीही एक योजना निवडावी लागेल. तुम्हाला दोन दोन योजनेचा, तीन तीन योजनेचा लाभ होणार नाही. संजय गांधी निराधार योजनेचा जर लाभ मिळत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. तुम्हाला शासनाच्या जर योजना मिळत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही.
कुठल्या?
तुम्हाला ती योजना बंद करावी लागेल, नाहीतर लाडकी बहीण योजना बंद करावी लागेल. दोन दोन योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकत नाही. आणि आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे तुमच्या खात्यावर अक्षय तृतीयाच्या दिवशी म्हणजेच या महिन्याच्या एकतीस तारखेला पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेविषयी लहान मोठी सर्व अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर मिळत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.